माणसाचं आयुष्य. एकदा एका साधू महाराजाला एका सज्जनाने प्रश्न विचारला की महाराज, माणसाचं आयुष्य किती वर्ष असतं? त्यावर साधू महाराज म्हणाले 25 वर्ष. तेव्हा त्या माणसाने विचारलं की हे कसं शक्य आहे, आम्हाला हे समजावून सांगा. मग त्याच्यावरती त्या महाराजांनी एक कथा सांगितली आणि ती कथा अशा प्रकारची होती की जेव्हा परमेश्वराने या पृथ्वीची निर्मिती केली तेव्हा प्रत्येक पशुपक्षाला एक आयुष्य जगण्याची लिमिट दिली आणि सर्व पशुपक्ष्यांना त्याने 50 वर्षांचं आयुष्य निश्चित केलं आणि माणसाला मात्र 25 वर्ष दिली. याच्या मागचं कारण असं होतं की मनुष्याला घडवायला बराच वेळ गेला देवाला, आणि जर जेव्हा बराच वेळ गेला तेव्हा देवाने ठरवलं की ठीक आहे, मी याच्या मागे जर माझा बराच वेळ घालवला आहे माणसाला बनवण्यासाठी तर मी याला 25 वर्षाचं आयुष्य देतो. आणि मग हे जेव्हा मनुष्याला कळलं की मला 25 वर्ष आणि बाकीच्यांना मात्र 50 वर्षांचं आयुष्य दिलंय, मग कुत्रा, मांजर, जे काही एक योनी आहेत, जे कोणी एक प्राणी पशुपक्षी आहेत, त्यांना जर आयुष्य 50 वर्षांचं दिलं आणि मला 25 वर्ष, मनुष्याला अन्याय वाटला. आणि मग त्याने विचार केला, ठीक आहे, मी देवाकडे जाईन आणि देवाकडे प्रार्थना करेन की हे रॉंग आहे किंवा हे चुकीचं आहे, मला सुद्धा 50 वर्ष नाही, मला जवळपास 100 वर्षांचं आयुष्य पाहिजे. ही माणसाची मागणी होती देवाकडे. आणि मग देवाने सांगितलं की ठीक आहे, माझ्या नियमाप्रमाणे मी प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक पक्षाला 50 वर्षांचं आयुष्य दिलंय, पण त्या पशुपक्ष्यांपैकी जर कोणाची इच्छा असेल आणि जर कोण तयार असेल की बाबा माझ्याकडचं 25 वर्ष आयुष्य किंवा माझ्याकडचे काही वर्ष तू स्वतःहून घे, मनुष्याला जर सांगत असेल, तुला बोलत असेल, तर नक्कीच खुशाल मनाने ते तू स्वीकार कर आणि मला सांग. आणि मग तिकडे काही वेळामध्ये एक बैल येतो आणि बैल म्हणतो की हे ईश्वरा, हे परमेश्वरा, मला 50 वर्ष आयुष्याची गरज नाहीये, मला 25 वर्षांचं आयुष्य खूप आहे आणि माझ्याकडची 25 वर्ष जी आहे ती मी माणसाला देऊ इच्छितो. आणि मग त्या बैलाने आपल्याकडची 25 वर्ष माणसाला दिली. माणसाकडे आधी होती 25, बैलाकडची आली 25, झाली 50 वर्ष. आणि मग काही वेळाने पुन्हा तिकडे एक कुत्रा आला. कुत्रा म्हणतो की हे परमेश्वरा, मला सुद्धा 50 वर्षांच्या आयुष्याची गरज नाहीये, माझ्या आयुष्यातली 25 वर्ष तू मनुष्याला दे. मग असं म्हणत मनुष्याकडे 75 वर्ष झाली. मग पुन्हा तिकडे एक घुबड आलं आणि म्हणाले की हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यातली सुद्धा 25 वर्ष कमी करा आणि मनुष्याला द्या. आणि मग जेव्हा मनुष्याकडे 100 वर्ष पूर्ण झाली तेव्हा मनुष्य खुश झाला आणि म्हणाला की आता मी आनंदाने आयुष्य जगू शकतो. आणि जेव्हा मनुष्याकडे 100 वर्ष आली तेव्हा जर आपण आता मनुष्याची लाईफ बघितली तर आपल्याला कळतंय की जन्मापासून म्हणजे जन्माला आल्यापासून ते 25 वर्षापर्यंत मनुष्य माणसासारखा जगतोय. म्हणजे माणूस माणसासारखा जगतोय, कारण त्याला काही समज नाहीये आणि तो एक चांगल्या बुद्धीने, चांगल्या विचारांनी आयुष्य आपलं जीवन जगत असतो. पण त्याच्या 25 वर्षाच्या पुढची जर आपण 25 वर्ष बघितली तर फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबासाठी धावपळ करतो.
सकाळी उठून संध्याकाळपर्यंत फक्त आणि फक्त धावपळ करतो. का? तर पोट भरण्यासाठी, फक्त आपलं नाही तर आपल्या कुटुंबियांचं, आपल्या परिवाराचं पोट भरण्यासाठी धावपळ करत असतो. म्हणजे एका बैलासारखा राब राब राबतोय. त्यांच्यानंतर 50 नंतर 75 वर्षापर्यंत मनुष्य काय करतो, तर मुले मोठी होतात, घरी सुना येतात आणि घरातला कारोबार जो आजपर्यंत त्या माणसाने, त्या मनुष्याने केलेला असतो तो मुलाबाळांच्या हातात देतो आणि मग एक परावलंबी जीवन जगायला सुरुवात करतो. मग त्याचं घरामध्ये तेवढं चालत नाही किंवा तेवढं तो बोलत नाही आणि त्याच्या एक जीवनाची अशी अवस्था चालू होते. म्हणून म्हटलंय की तो एका कुत्र्यासारखा नंतर मग एक जीवन जगत असतो. आणि त्याच्यानंतर जी 50 वर्ष म्हणजे 75 वर्षानंतर ते 100 वर्षापर्यंत म्हणतात की एखाद्या घुबडासारखा की ज्याचं पूर्ण शरीर थकलेलं आहे, त्याच्या शरीरामध्ये विविध प्रकारचे आजार तयार झालेले आहेत आणि असं करून तो आपले 75 पासून ते 100 वर्षापर्यंतचं जीवन व्यतीत करतोय, जीवन व्यतीत करतोय. आणि मग तेव्हा कुठे जाऊन तो परमेश्वराला विनंती करतो, अरदास करतो की हे परमेश्वरा, ईश्वरा, मला माफ कर, मला तू 25 वर्ष दिली होतीस, पण मला कमी वाटतंय, माझ्याकडे कमी आहे म्हणून मी अनेक वर्ष तुझ्याकडे मागत गेलो आणि आज माझी ही अवस्था झालेली आहे. हे सर्व ऐकून ते सज्जन म्हणाले की साधू महाराज, जर एवढा त्रास मनुष्याला होणार आहे किंवा मनुष्याला आज होतोय तर यामधून एक सुख कुठे मिळेल हे मला तुम्ही सांगा. आणि मग तेव्हा साधू महाराज म्हणतात की जेव्हा तुझ्याकडे ताकद आहे, जेव्हा तुझ्याकडे वेळ आहे, जेव्हा तू तरुण आहेस, जेव्हा तुझी बुद्धी काम करते, जेव्हा तुझं शरीर धनदाकट आहे, तेव्हा वेळ असताना तुझ्या परमेश्वराची एक ओळख करून घे, त्याची जाणकारी कर आणि मग तुझ्या एक भक्तीला सुरुवात कर. घर, संसार, मुलं हे प्रत्येकजण करतो. पशु पक्षी सुद्धा आज संसार करतात आणि घर करतात. पण जर माणसाला काही वेगळं दिलं असेल तर माणसाला ती विवेक बुद्धी परमेश्वराने दिलेली आहे की ज्याच्या बळावरती तो विवेकाच्या बळावरती ह्या परमेश्वराची ओळख करून घेईल. तर या सगळ्या मोहमायेतून बाहेर पड आणि तुझ्या जीवनाचं कल्याण कर.